News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
12 वाहन, एक चौक, एक फिट आणि नगर शहर हादरलं! संध्याकाळची शिफ्ट सुटताच टेम्पोने वाहनांना चिरडत नेलं, नगरकर भयभीत. अहिल्यानगर शहरात आज संध्याकाळी 5:15च्या सुमारास महात्मा फुले चौकात भीषण अपघात घडला. कोठी रस्त्यावरून येणाऱ्या आयशर टेम्पोला चालकाला अचानक फिट आल्याने तो गाडीवरील नियंत्रण गमावून बसला आणि एकामागोमाग 10 ते 12 वाहनांना जोरदार धडक दिली. घटनास्थळी काही काळासाठी अफरातफरीचे वातावरण निर्माण झाले. सुदैवाची गोष्ट म्हणजे या मोठ्या अपघातात कुणीही जखमी झाल्याचे वृत्त नाही. मात्र वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. चौकात गर्दीचे प्रमाणही खूप असल्यामुळे मोठी जीवितहानी होण्याची शक्यता होती. या घटनेवर प्रतिक्रिया देताना माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी सांगितले की, चालकाच्या फिटमुळे अपघात घडला आहे आणि यावरून टेम्पो मालकांनी चालकांच्या आरोग्य तपासण्या करून घेतल्या पाहिजेत. अशा घटना टाळण्यासाठी ही अत्यंत गरजेची बाब आहे. अपघाताची माहिती मिळताच आमदार संग्रामभैय्या जगताप यांनी तात्काळ फोनद्वारे संपर्क साधून आवश्यक ती मदत प्रशासनामार्फत पोहोचवली असल्याचेही भागानगरे यांनी स्पष्ट केले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.